सीमा भागातील कर्नाटकात असणाऱ्या साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा अंत पाहू नये. 3000वर न थांबता महाराष्ट्राप्रमाणे ऊस दर द्यावा, ही सीमा भागातील सर्व शेतकऱ्यांची रास्त मागणी. बेळगाव जिल्ह्यातील सीमा भागात असणारे चिकोडी, निपाणी या तालुक्यातील अनेक साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची दयनीय अवस्था न पाहता जुलमी पद्धतीने 3000 रुपये दर देऊन ऊस नेण्याचा सपाटा चालू ठेवलाय. 3000 रुपये प्रतिटन याप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्याला दर परवडत नसताना याबद्दल महाराष्ट्र व कर्नाटक दोन्ही राज्यात सर्वत्र दरासंबंधी आवाज उठवला असताना देखील कर्नाटकातील काही कारखान्यांनी कोणतीही हालचाल दराबाबतीत न करता 3000 रुपये प्रतिटन याप्रमाणेच ऊसाची उचल सुरू केली आहे. याला विरोध करण्यासाठी कर्नाटकातील निपाणी व चिकोडी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष धुमसत असून दरवाढी संदर्भात बैठका व हालचाली सुरू आहेत. कर्नाटकातील कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा अंत पाहू नये. महाराष्ट्राप्रमाणे दर देणं परवडत असताना देखील कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याच्या हिताची काळजी न करता कर्नाटकातील शेतकऱ्याचा ऊस हे कारखानदार बेजबाबदारपणे उचलत आहेत. याची जाणीव सर्वसामान्य शेतकऱ्यांना आता होऊ लागली आहे. शेतकऱ्यांच्या मध्ये कर्नाटकातील साखर कारखान्यांच्या दराबाबत मोठी चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राला 3300 दर परवडतो, मग कर्नाटकाला का नाही, असा सवाल अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. याबद्दल शेतकऱ्यांच्या असंतोषाचा उद्रेक कधी ना कधी होणार याची वाट न पाहता संयमानं महाराष्ट्राप्रमाणे किमान 3100 ते 3200 असा दर देऊन शेतकऱ्यांचं हित जोपासावं आणि सहकाराच्या माध्यमातून चालणारे कारखाने आहेत ते प्रत्यक्ष कृतीतून सर्वांना दाखवून द्यावे, असंही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मधून बोललं जात आहे. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी सदल.